Om Shri Gurudev Datta. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की 17 एप्रिल रोजी म्हणजेच बुधवारी ही रामनवमी ही साजरी केली जाणार आहे. रामनवमी हा हिंदूंचा प्रसिद्ध सण आहे. हा सण भगवान विष्णूंचा अवतार मर्यादा पुरुषोत्तम राम यांच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. श्रीरामनवमी या नावाने ओळखला जाणारा हा दिवस 9 दिवसांच्या चैत्र नवरात्रीच्या उत्साहाची समाप्ती दर्शवतो. रामनवमी सण केवळ भारतातील लोकच नव्हे तर जगातील इतर भागांमध्ये राहणाऱ्या हिंदू समुदायाद्वारेही मोठ्या मानाने साजरा केला जातो आणि हा सण अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. यावेळी अनेक भाविक उपवास देखील करतात. असे मानले जाते की या दिवशी जर तुम्ही उपवास केला तर भक्तांना भगवान श्रीराम अनंत आनंद आणि शुभेच्छा देतात. श्रद्धाळू हिंदूंचा हा असा विश्वास आहे की इसवी सन पूर्व 5114मध्ये अशाच दिवशी अयोध्याचा राजा दशरथ यांच्या प्रार्थनेचे उत्तर मिळाले होते. या राजाला कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी नावाच्या 3 बायका होत्या, परंतु तिघांपैकी कुणीही त्याला एक पुरुष मूल जन्माला घातले नाही. हे राजाला त्याच्या साम्राज्याची काळजी घेण्यासाठी आणि त्याच्या सिंहासनाचा उत्तराधिकारी म्हणून आवश्यक होते. लग्नाला अनेक वर्ष लोटूनही राजा बाप हा होऊ शकला नाही. तेव्हा महान ऋषी वशिष्ठांनी त्यांना पुत्रकामेष्टी यज्ञ संततीप्राप्तीसाठी केला जाणारा पवित्र विधी करण्याचा सल्ला दिला. तेव्हा राजा दशरथच्या संमतीने महान ऋषी महर्षी ऋष्यशृंग यांनी शक्य तितक्या तपशीलवार विधी केले. राजाला पायसम, दूध, तांदूळ तयार करण्यासाठी एक वाटी देण्यात आली आणि आपल्या पत्नीमध्ये अन्न वाटप करण्यास सांगितले. राजाने अर्धा भाग त्याची थोरली पत्नी कौसल्या आणि हिला दिला आणि अर्धा भाग हा आपली धाकटी पत्नी कैकेयीला दिला. दोन्ही बायका सुमित्राला आपला अर्धा भाग देतात. पवित्र अन्नाच्या या असमान वितरणामुळे कौसल्या आणि कैकेयी या दोघींनाही प्रत्येकी एक एक मुलगा झाला, तर सुमित्रा यांना जुळे मुलगे झाले. हा दिवस अयोध्येतील अंतिम उत्सवांपैकी एक होता, जेथे केवळ राजघराण्यानेच नव्हे तर तेथील प्रत्येक रहिवासींनी सुटकेचा निश्वास हा सोडला होता आणि या चमत्कारासाठी देवाचे आभार मानले.
देव स्वतः त्यांच्यामध्ये रामाच्या रूपात उपस्थित होता हे फारसे माहीत नव्हते. कौसल्येचा नवजात मुलगा महान हिंदू महाकाव्य रामायण, जसं की प्राचीन ऋषी आणि संस्कृत कवी वाल्मिकी यांनी लिहिलेले, तसेच इतर अनेक प्राचीन महाकाव्यांमध्ये रामाचा उल्लेख सर्वोच्च देव भगवान विष्णूंचा सातवा अवतार म्हणून केला आहे, ज्याने मानवजातीला त्याचे पूर्वीचे वैभव पुनर्संचयित करण्यासाठी पृथ्वीवर जन्म हा घेतला. वाईटाचा नाश करा आणि निष्पापांचे रक्षण करा. आपल्या प्रौढ अवस्थेत रामाने लंकेचा भयंकर दैत्य रावणाचा वध केला आणि त्याचे सैन्य तसेच इतर अनेक आश्चर्यकारक कृत्य लोकांसमोर त्यांची दैवी स्थिती ही सिद्ध केली. जेव्हा राम राजा झाला तेव्हा अयोध्येतील लोक त्यांच्या ईश्वरी शासकावर अत्यंत विश्वासाने त्यांचा वाढदिवस साजरा करू लागले. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.